आजचं ब्रह्ममुहूर्त साधनेनंतरच्या सत्संगमध्ये आजचं प्रवचन आहे नामरूपाचा संबंध. नाम घेत असताना रूपाचे ध्यान आवश्यक आहे का, हा प्रश्न आहे महाराजांसाठी. वास्तविक नाम आणि रूप ही भिन्न नाहीतच, पण नाम हे रूपाच्या आधीही असते आणि नंतरही उरते. नाम रूपाला व्यापून असते. राम जन्माला येण्यापूर्वी वाल्मिकींनी रामायण लिहिले आणि रामाने मागाहून जन्म घेऊन त्यात वर्णन केल्याप्रमाणे आचरण करून दाखवले. म्हणजे रूप अस्तित्वात येण्यापूर्वी नाम होते आणि रूप गेल्यानंतर आजही नाम शिल्लक आहे. देशकालाच्या पलीकडे जे कायम टिकते ते सत्य होय. प्रत्यक्ष आकाराला आलेली अनेक रूपे नाहीशी झाली तरी त्यांचे नाव टिकून राहते. म्हणजे नाम हे देशकालाच्या मर्यादेच्या पलीकडे असते, म्हणजे ते रूपापेक्षा जास्त सत्य असते. जे सत्य आहे ते श्रेष्ठ असलेच पाहिजे. तेव्हा नाम घेणे ही गोष्ट मुख्य आहे. ते घेत असताना रूपाचेही ध्यान राहिले तर उत्तमच, पण ते तसे न राहिले तरी नाम घेत असताना रूपाचे स्मरण सूक्ष्म रूपाने असतेच असते. समजा एका गृहस्थाच्या घरी राम नावाचा गडी आहे. तो गृहस्थ राम राम असा जप करीत बसला आहे, पण त्याचे लक्ष राम रूपाकडे नाही. मनात काहीतरी दुसरेच विचार चालू आहेत. अशा वेळी त्याला जर एकदम विचारले की तुम्ही कुणाचे नाव घेत आहात, तर अर्थात रामाचे असेच उत्तर तो देईल. हे उत्तर देताना त्याच्या मनात दशरथी राम हीच व्यक्ती असणार, रामगडी ही व्यक्ती नसणार. याचाच अर्थ असा की नाम घेत असताना रूपाचे ध्यान सूक्ष्म रूपाने आज जागृत असते. म्हणूनच रूप ध्यानी येत नाही म्हणून अडून बसू नये. नामस्मरण करण्याचा अट्टहास ठेवावा, त्यात सर्व काही येते. एखाद्या माणसाची आणि आपली ओळख असेल तर पहिल्याने त्याचे रूप पुढे येते आणि नंतर नाम येते. पण आपली त्याची ओळख नसेल आणि आपण त्याला बघितलेलं नसेल तर त्याचे फक्त नाव येते. आज आपल्याला भगवंताची ओळख नाही म्हणून त्याचे रूप माहिती नाही, परंतु आपल्याला त्याचे नाम घेता येईल. सध्या सुद्धा त्याचे नाम घेताना त्याची आठवण आपल्याला होते, हा आपला अनुभव आहे. भगवंताचे रूप तरी निश्चित कुठे आहे? एक राम काळा तर एक राम गोरा असतो, एक राम लहान तर एक राम मोठा असतो, पण सर्व रूपे एका रामाचीच असतात. भगवंत स्वतः अरूप आहे, म्हणून जे रूप आपण त्याला द्यावे तेच त्याचे रूप असते. यासाठी आपण कोणत्याही रूपामध्ये त्याचे ध्यान केले तरी चालते.
नामातून अनंत रूपे उत्पन्न होतात आणि अखेर त्यामध्येच ती लीन होतात. म्हणून भगवंताचे नाम श्रेष्ठ आहे. हे त्याचे नाम तुम्ही आवडीने अखंड घ्या आणि आनंदात राहा. आजच्या प्रवचनाचा सार, नामरूपाचा संबंध. जनरली नामस्मरण जे नामसाधना करतायत त्यांच्यासाठीचा हा प्रश्न आहे की नामस्मरण करताना ते रूप आठवावं की नाही, नाम घेताना ते आठवत नाही. बऱ्याच जणांचे वेगवेगळे क्वेश्चन, वेगवेगळे प्रश्न आहेत की घेताना नाम घेताना रूप आठवावे की नाही, आणि म्हणजे नुसतंच नामाचं ध्यान करायचं की रूपाचं ध्यान करायचं, असा प्रश्न आहे. तर त्या अनुषंगाने महाराजांनी उत्तर दिलंय की नाम हे रूपाच्या आधीही होतं आणि नंतरही राहणार आहे. त्यामुळं नामस्मरण करत राहणं सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. मग इथं आपल्याला जो संबंध येईल की आता आपण तर दिवसभर राम नाम जपत नाही किंवा हे करत नाही, गुरुजी आपल्याला सांगतायत ओम नमः शिवायचा जप वगैरे करा. ज्या कठीण काळामध्ये मागच्या रुटीनमध्ये सांगत होते की तो आपण दिवसभराच्या रुटीनमध्ये ओम नमः शिवायचा सुद्धा जप करू शकता. रामाचा आपण राम ध्यान करतोय, रामाचं उच्चारण करत असतोय, तर हे आहे. तर ज्या वेळेला आपण ध्यानाला बसतो त्यावेळेला कधी कधी प्रश्न पडतो की ध्यानाला बसल्यानंतर काहीतरी आकृती समोर असल्याशिवाय आपलं ध्यान होत नाही, एकाग्र चित्त होत नाही. इथं प्रश्न येऊन थांबतो. तर एक पहिली गोष्ट आहे की ध्यानाला बसणं हा पहिला पार्ट. त्यानंतर कुठल्या तरी रूपावर ध्यान, समजा गुरुजींचं तुम्ही ध्यान करताय किंवा एखादी मूर्ती समोर आहे त्याचं ध्यान करताय, कारण विदाऊट आकार किंवा विदाऊट रूप आपण एकाग्र होऊ शकत नाही असा सगळ्यांचा भास असतो किंवा भाव असतो. तर त्या अनुषंगानं कुठल्या तरी रूपावर एकाग्र व्हावं असं सगळेजण बरेच जण सांगत असतात. कुठल्या तरी एखादं चित्र समजा समोर ठेवलं, एखाद्या देवाचं चित्र आहे तर त्याच्यावरती ध्यान एकरूप व्हावं, किंवा गुरुजींचं चित्र आहे गुरुजींच्या चित्रावर एकरूप व्हावं. कारण मन भटकत राहतं, मन भटकणाऱ्या मनाला कुठेतरी एकाग्र करावं लागतं, एका कुठेतरी स्थानी त्याला स्थिर करावं लागतं. पण हे स्थिर करणं हे अंतिम नाही. हे नाम, हे रूप आहे, आकार आहे, याच्यावर स्थिर होणं हा अंतिम पर्याय नाही. तर ह्याच्या रूपाच्या पलीकडं जाऊन ते रूपही बाजूला जाऊन ध्यान विदाऊट आकार, निराकार रूपात मध्ये त्याचं ध्यान व्हावं अशी अंतिम स्टेज आहे. पण जाताना एवढं सहज शक्य नसतं आपल्याला, ते कुठला ना कुठला तरी आकार आणि रूप असल्याशिवाय आपण त्याच्यावर एकाग्र होऊ शकत नाही. म्हणून हा प्रश्न जरा संदिग्धता आपल्या मनामध्ये निर्माण करणार राहतो. प्रत्येक वेळी आपण ध्यानाला सुरुवात करणाऱ्या व्यक्तीच्या जीवनामध्ये हा प्रश्न कायमस्वरूपी येतोच येतो.
तर ह्याच्यासाठी एक उदाहरण मला वाटतं द्यावं की रामकृष्णांच्या जीवनामधला हा प्रसंग आहे. जसा कालच आपण मला वाटतं तोतापुरी महाराजांचा तो उल्लेख करून गेलो आपण, तर तिथं हा प्रश्न येऊन थांबला होता की रामकृष्ण हे खूप प्रसिद्ध संत होते ते, पण त्यांच्या जीवनामध्ये ते तोतापुरी महाराज भेटण्यापूर्वी ते कालीमातेवर त्यांचं पूर्ण एकाग्र व्हायचे. ते म्हणजे कालीमातेची जी मूर्ती होती त्याच्यावर ते पूर्ण एकाग्र व्हायचे आणि कालीमाता म्हणजेच सर्वस्व आहे असं त्यांचा तो भाव होता आणि त्यांना त्या सगळ्या गोष्टी तिथून मिळतही होत्या. पण ती कालीमातेची मूर्ती, त्यांच्या मनामध्ये येणारे तयार होणारी प्रतिमा हा आडसर आहे, कुठं अनंतात विलीन होण्यातला आडसर आहे. म्हणजे निराकार रूपामध्ये ती जी काही द्वैत आहे त्याच्यातला तो आडसर आहे, असा पाठ तिथं थांबला होता. मग हा जो प्रश्न आला त्यावेळेला तोतापुरी महाराजांनी त्यांना सांगितलं की ध्यानाला बसल्यानंतर काय आठवते, तर ते म्हणायचे फक्त फक्त आणि फक्त माझ्या समोर कालीमातेची मूर्ती येते आहे. तर ते म्हणायचे की कालीमातेची मूर्ती तू लक्षात आणू नको. तर ते आणू नको म्हटलं तरी त्यांची मूर्ती ती फिटच का, कारण इतक्या वर्षी ध्यान केलंय त्या मूर्तीचं, इतक्या वर्षी ती समोर आहे, तर ती जाणं शक्य नाही, असा पाठ होता ना तो. मग तिथं मग त्यावेळेला कालीमातेची मूर्तीचं बाजूला कशी करायची ह्याच्यासाठी तोतापुरी महाराजांनी त्यांना सांगितलं की ध्यानात बसल्यानंतर तू काय कर, मूर्ती तलवारीनं भंग कर. ज्या वेळेला तुझ्या मनामध्ये ती मूर्ती येईल त्यावेळेला ती तलवारीनं फोडून काढ, म्हणजे दोन तुकडे कर त्याचे, म्हणजे ती जाईल बाजूला. ते म्हणले ठीक आहे, पण ध्यानात बसल्यावर तलवार कुठून आणणार, मूर्ती येईल समोर पण ती तलवार कुठून आणणार. ते म्हणले जशी मूर्ती येईल ना, ज्या भावानं येईल ना त्याच भावाची तलवार काढायची आणि त्याच भावानं तोडायची. आता ही सगळ्यात मोठी रामकृष्णांसाठी अवघड गोष्ट होती, कारण जी जीवाभावाची गोष्ट आहे, जी कालीमातेची मूर्ती आहे ती अगदी जीवश्च कंठस्य होती त्यांना, आणि ती तोडायची म्हणजे अवघड काम होतं. तरी सुद्धा आता गुरुंनी सांगितलंय म्हणल्यानंतर ते पाठ करणं गरजेचंच होतं. आणि मग त्यांनी ध्यानाला बसले आणि तोतापुरी महाराजांनी विचारलं काय काय येतंय, काय हे होतंय मनात, का भाव काय येतोय, तर ते म्हणायचे कालीमातेची मूर्ती आली. मग त्यांनी त्यावेळेला त्यांना आदेश दिला की उचल तलवार आणि तिला तिचे दोन तुकडे करून टाक. आणि त्यावेळेला त्यांनी अगदी निश्चय करून, दृढ निश्चय करून, अगदी मन होत नव्हतं तरी सुद्धा ते तलवार उचलली, भावात्मक तलवार, भावात्मक मूर्ती होती तर भावात्मक तलवार उचलली आणि कालीमातेचे दोन तुकडे करून टाकले. त्यानंतर कालीमाता त्यांच्या कल्पनेत ती विचारात म्हणतो ना आपण, एक प्रतिमा कधी उमटली नाही. तर हा जो पार्ट आहे तिथं ते एकरूप झाले, कुठल्या निराकार तत्वाशी एकरूप झाल्याचा हा प्रसंग आहे. तर हा प्रसंग नामरूपाचा संबंध आहे. या अनुषंगानं हा प्रश्न इथं येऊन हे झालाय की आपण काय करायचंय.
तर सुरुवातीच्या काळात मदत म्हणून कुठली तरी प्रतिमा लागत असेल तर ठेवूयात, पण ती शेवटच्या टप्प्यापर्यंत आपल्याला घेऊन जाता येत नाही. तर तिचा कुठं ना कुठं तरी तिला बाजूला काढून आपल्याला त्या निराकार तत्वाशी ध्यान एकरूप होण्याचं निवडावं लागतं. तर हा भाग आजच्या ध्यानाच्या संदर्भातला हा पाठ खूप महत्वाचा आहे. बऱ्याच जणांना ध्यानाला बसल्यानंतर वेगवेगळ्या कल्पना येतात, कल्पनेतनं काय काय चित्र येतात, काय काय आणखीन काय काय दिसतं वगैरे वगैरे, ह्या पाठ होतो ना बऱ्याच जणांचा येतात कधीतरी फोन की आणि असं होतं की ध्यानाला बसल्यावर अशी अशी गोष्ट आठवली, असं झालं, असं चित्र आलं, तर ते सगळं बाजूला काढायचं एवढं लक्षात ठेवा. ते आलं येऊ द्यात, आलं तर येऊ द्यात, त्याच्यावर लय डोकं लावू नका की आलंच का, यायलाच नको होतं, असं नाही. ते आलं तर येऊ द्यात, त्याला बाजूला काढायचं आणि त्याच्या पुढे जायचं, त्याच्यावर चिंतन मनन करत बसायचं नाही. कितीही गोष्ट कसली चांगली असो वाईट असो, ध्यानात असताना आली तर ती बाजूला काढायची आणि पुढे जायचे. हा आजच्या प्रवचनाचा सार असू शकतो असं मला वाटतंय. माझ्या विचारांनी मी त्याचे विश्लेषण केले. तुम्हाला आणखीन काय त्याच्यामध्ये वाटत असेल तर तुम्ही त्याचं विश्लेषण आणखीन चांगल्या प्रकारे करू शकता. जय गुरुदेव.